बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेत फक्त जयदीप आपटेच नव्हे तर या प्रक्रियेत असणाऱ्या सगळ्यांची चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांनी केली आहे. राऊत यांनी राजकोट इथं जाऊन पाहणी केली, त्यानंतर ते बोलत होते.
आज मी महाराजांचे राजकोट किल्ल्यामध्ये येथे ज्या प्रकारनी काही दिवस अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येथे कोसळला, त्याच बघा पाहणीसाठी मी आज इथे आला आहो. माझ्यासोबत रत्नागिरीचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष रिशाद शेखजी, अजून आमचे युथ काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण इथे सोबत आहे, अजून माझे पूर्ण पदाधिकारी, अजून सिनियर काँग्रेसचे पदाधिकारी. जे झाला ते खूप चुकीचा झाला. ज्या प्रकारनी ही पूर्ण घटना घडली, कालच 2 दिवस अगोदर आमची मागणीवरूनच आपटेला अरेस्ट केला गेला, परंतु आम्ही याच्यावरती पण संतुष्ट नाही आहे. आम्हाला पूर्ण जे पण लोक ह्या प्रक्रियेमध्ये होते ते पूर्ण तपासणी पूर्ण झाली पाहिजे. मला असं वाटतंय काही मोठे लोक पण ते दोषी आहे, अजून त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. कोणी टेंडर काढला, कोणी पैसे खाल्ले, कोण कोण होते प्रोसेसमध्ये, हे सगळं पूर्ण कंप्लीट माहिती आम्हाला पाहिजे. आज जे पण झाला पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण देशात छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरधर देव मानत होते. अजून जे पण शिवभक्त आहे, जे पण छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहे, ते सगळे दुखी आहे. असं अजून कुठे नाही झालं पाहिजे हेच विनंती करतो. अजून जे पण दोषी आहे त्यांना सक्त सक्त कारवाई झाली पाहिजे अशी विनंती करतो. हे बघा, अगोदर तर ते इंजिनियरला त्यांनी अटक केला, परंतु याचा जो डिझायनर होता, पुतळा ज्यांनी बनवला ते आपटे, ते आमच्या मागणीवरूनच त्यांना घेऊन घेतलं. तो कोण होता? तर तो RSSचा एक पदाधिकारी आहे, तो BJPचा पदाधिकारी आहे, त्याला यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला.
याच्याने काय नाही होणार सर. याच्या मागे कोणचा सिस्टम होता, कोणचा मंत्री होता, कोणचे अधिकारी अजून होते ज्यांनी हे पैसे खाऊन हे पूर्ण हे प्रकार केला, ते सगळ्यांच्यावरती प्रॉपर चौकशी झाली पाहिजे. अजून ते सगळ्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हेच आमची मागणी राहणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.